आणि रातोरात काय पैसे खाल्ले त्यांनी काय नाही मला माहित नाही. आणि सकाळी आम्ही शेतात गेलो, शेतात गेल्यावर तिथे काय म्हणले त्याला स्टे म्हणून. तर तिथं थोडंसं मला पण अटॅक आल्यासारखं झालं होतं. आमचे अध्यक्ष पण होते, महिला मंडळ होतं. मग तो घाबरला SDM, त्यांनी लगेच कलेक्टरला चौधरी साहेबाला फोन केला आणि पर्याय जमीन देतो म्हणून सांगितलं. मला पर्याय जमीन तर दिलीच नाही, पण माझ्यावर गुन्हे दाखल केले. 2 दिवस माझ्यासोबत मंडळ अधिकारी तहसीलदार दिले. माझ्यासोबत 4 महिला होत्या. आम्हाला 4 ठिकाणी जमीन दाखवली. एका ठिकाणी अशीच मारामारीची जमीन दाखवली, ती मी कॅन्सल केली. मग त्यांनी मला काय म्हटले, मॅडम जिथं पसंत पडेल तिथं नागरा. मी नागरली रोडवरती एकाने दाखवली मला, मी नागरली रोडवरती आणि संदीपाना सानप SDM साहेब होते, त्यांच्याकडे गेले, साहेब मी ज्वारी पेरली, मला आता तुम्ही सातबारा द्या. त्यांनी सातबारा तर दिलाच नाही, पण माझ्यावर गुन्हा दाखल केला. त्यानंतर परत मी 2018 मध्ये रॉकेल घेण्याचा प्रयत्न केला. 2022 ला सुद्धा आत्मदहनचा प्रयत्न केला. 2019 ला सुद्धा केला. सर मी वेळोवेळी वेळोवेळी शासनाला निवेदन देते सर. आज मला 28 वर्ष झाले, माझी शेती ही शेजारचा माणूस खातो. मी तहसीलदाराकडे गेले, साहेब मला जमीन ताब्यात द्या. मग ते म्हटले कोर्टात आहे. तर 26/4/2022 ला माझ्याकडनं निकाल लागला MIT कोर्टचा. त्याच्यानंतर मी 15 ऑगस्टला उपोषण केलं, तर 17 ऑगस्टला परत माझ्याकडनं वैजापूरला निकाल लागला. त्याच्यानंतर परत मी त्यांना गेले, फी भरली आणि साहेब मला जमीन ताब्यात द्या. हे माझे बंधू आरक साहेब हे पण होते माझ्यासोबत, कदम साहेब होते, बऱ्याचशा महिला होत्या, मंडळ अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार सर्वच आम्ही शेतात गेलो. तोपर्यंत त्यांनी काय दिलं काय नाही आणि स्टेची कॉपी घेऊन आला. साहेब हे वारंवार माझ्यासोबत असं होतं 28 वर्षापासून. साहेब मी घर इकलं, दार इकलं, ह्या टेन्शन मध्ये माझे पती गेले, माझा 36 वर्षाचा मुलगा वारला साहेब, माझी सून विधवा आहे, 2 नातू आहे. मी घर दार इकले, सगळं मोडतोड करून उपोषणाला बसले साहेब. हे वारंवार हे तिकीट आहे सर माझ्या एसटीचे, तिकिटाचे फोटो घ्या, हे 3 लाखाचे तिकीट आहे एसटीचे माझे. उठ वैजापूर पळ, उठ वैजापूर पळ. साहेब ह्या शासनाला कधी जाग येईल हो? माझं उद्या आत्मदहन आहे. मला काल पोलीस आले होते वैजापूरचे विचारायला. मी पोलिसांना विचारलं, साहेब तुमचं माझं काही भांडण आहे का, मी काही मर्डर चोरी केली का? तर ते मला विचारायला आले होते काल, तुम्ही SDM ला भेटा. म्हणलं मी नाही भेटत आहे. परत साहेब 17 सप्टेंबरला तुम्ही सगळेच होतात, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, त्या दिवशी सुद्धा मी रॉकेल घेतलं होतं. तिथे मला पोलिसांनी पकडलं, तिथे आमची झटपट झाली. त्यानंतर शिंदे साहेब माझ्या समोर आले आणि त्यांनी सांगितलं कलेक्टरला की यांना किती दिवसात जमीन ताब्यात देता. त्यांनी सांगितलं होतं 15 दिवसात ताब्यात देतो. अजून दिली नाही साहेब मला जमीन. आता शेवटी मी कंटाळे साहेब, माझे गावाकडची प्रॉपर्टी माझ्या भाईने हडपली आणि शेजाऱ्यांनी माझं शेत पूर्ण हडपलं. आता मी काय करावं साहेब, कसं जगू मी?
की तुम्हाला जे सरकारकडनं जमीन अलॉट झाली ती कुठली आहे, किती एकर आहे, त्याचा सर्व नंबर काय आणि गट नंबर काय?
हा सर, मला जमीन अलाउड झाली ती 1997 ला अलाउड झाली.
4 एकर 10 गुंठे.
4 एकर 10 गुंठे, सर्वे नंबर 9, गट नंबर 12 आणि गाव राजुरा सज्जा मांडकी माझ्या शेताला.
आजची परिस्थिती काय आहे? तुम्हाला जी जमीन अलाउड झाली तिची आजची परिस्थिती काय?
त्याच्यात आता आजच्या परिस्थितीत त्याची जमीन ताब्यात नाहीये.
जमीन ताब्यात नाही.
शेजाऱ्याने त्याच्यावर कपाशी पेरली. आम्ही ताबा घ्यायला गेलो होतो. आता हे सगळेच होते माझ्यासोबत ताबा घ्यायला.
याबाबत जिल्हाधिकारी तुमची काही आपलं बोलणं झालंय, त्यांच्याशी काही पत्रव्यवहार झाला?
हो सर, त्यांच्यासोबत बोलणं झालं. मी 3 तारखेला त्यांना निवेदन दिलं, विभागीय अधिकाऱ्याला निवेदन दिलं की माझी जमीन मला ताब्यात द्या, नसतं मी आत्महत्या करेन.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
काहीच नाही, काहीच ऍक्शन घेतलं नाही सर.
17 सप्टेंबरला आपण जो मुख्यमंत्र्यासमोर जो प्रकार झाला होता, आपण ज्वलनशील पदार्थ अंगावर घेतले होते, आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला.
हो सर.
मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केल्यानंतर सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी आपली दखल घेतलेली आहे तुम्हाला माहिती?
नाही सर, नाही सर,
जिल्हाधिकाऱ्यांनी काहीच केलं नाही, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले.
काहीच नाही केलं सर. हो सर.
जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत पूर्वसूचना दिली का उद्या
हो सर, दिलं, निवेदन दिलेलं आहे मी, कॉपी आहे माझ्याकडे त्यांच्या.
निवेदन दिल्याची कॉपी आहे?
हो सर, आहे आहे.
तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या काळात हा प्रकार झालेला आहे. सद्यस्थितीत मुख्यमंत्री कार्यालयाची आपला काही पत्रव्यवहार झाला?
हो सर, झालेलं आहे सर.
काय उत्तर आहे?
काहीच नाही आलं सर, त्यांनी उत्तरच नाही दिलं सर मला. त्याच्या पण कॉपी आहे सर माझ्याकडे, त्यांना फॅक्स पाठवलेले सर. आणि जे आज मुख्यमंत्री त्यांना पण पाठवलेले सर. इथं आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये आपलं मुख्यमंत्री कार्यालय ओपन झाले, तिथं पण दिले सर. मी महाराष्ट्रात एकही मंत्री, खासदार, आमदार कुठंच नाही सोडा, सगळ्याकडे जाऊन आले, सगळ्याकडे लोक आपण आले साहेब.
सध्याचे पालकमंत्री जे आहेत, पालकमंत्री
आता ह्या याच्यामध्ये नाही गेले.
पालकमंत्री हा जिल्ह्याचा पालक असतो. पालकमंत्री हा जिल्ह्याचा पालक असतो. पालक या नात्याने आपण त्यांची भेट घेतली?
नाही सर, अशात नाही, अगोदर जाऊन आले मी दोनदा फक्त कर.
विरोधी पक्ष सध्या विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, विरोधी पक्षांशी काय बोलणं झालं?
नाही सर.
तुम्हाला जे जमीन अलॉट झाल्याचं जे पत्र दिलं होतं कधी आणि कोणाच्या हस्ते आलं?
आम्हाला तहसीलदारांनी दिलं होतं सर.
तत्कालीन तहसीलदार कोण?
त्यावेळेला तहसीलदार कोण होते ते 97च आहे सर माहिती मालकाला.
97ला.
हा
मग आता SDM ना तुम्ही भेटलात का?
हो सर, अरुण जराडे SDM.
काय म्हणताय?
ते काहीच म्हणत नाही सर.
काहीच नाही.
मी मागच्या वर्षी सुनबाई नातू आत्मदहन करायला गेलो होतो रॉकेल घेऊन SDM समोर. ते SDM ने मला समजूत काढली, आई तुमचे ना मुलगा वारला, ठीक आहे बाबा, पण मी तुमच्या नातवाला तुम्हाला मदत करीन, तुम्ही आता तत्काळ आम्हाला लिहून द्या आणि तुम्हाला ताबा पण देतो मी महिन्याच्या आत. नाही दिला सर.
आता न्यायपालिकेने तुमच्याकडून निर्णय दिलेला आहे, आता जमीन ताब्यात देण्याला काय प्रॉब्लेम?
त्यांनाच माहिती सर प्रॉब्लेम काय. तर माझ्याकडे रेकॉर्ड बघून घ्या साहेब तुम्ही, सर्व रेकॉर्ड आहे कोर्टाचे.
आता पुन्हा त्या जमिनीवर स्टे आलाय, तुम्ही तर असं म्हणता पुन्हा स्टे आलाय.
आता नाही आहे ना सर स्टे. 17 ऑगस्टला एक स्टे उठला, 23 मार्च 23 एप्रिलला एक उठला MITचा आणि वैजापूरच्या कोर्टाचा पण उठला सर.
आणि विषय सर, ही शासनाची जिम्मेदारी आहे. शासनाने मला जमीन दिलेली आहे, शासनाने मला ताबा द्यावा. तर शासन मला काय म्हणतं, तुम्ही वकील लावा. मी म्हणलं साहेब मी आता वकीलच लावू शकत नाही, मी आता फक्त रॉकेल घेते आणि संपून टाकते. मला मी काय करू आता, कुठून आणू पैसे?
तुमचं फॅमिली पेन्शन चालू आहे?
ओ सर, अर्धीच मिळते मला.
हो ना, हो ना, फॅमिली पेन्शन चालू आहे.
तर फॅमिली पेन्शन चालू आहे ना.
आपल्या पतींचं निधन कधी झालं?
5/2/2007 ला.
आता पुढचं पाऊल काय?
मी आत्महत्या करणार आता.
एक मिनिट, आत्महत्या नाही, आत्मदहन.
आत्मदहन.
मी लढा चालू ठेवणार, आत्महत्या नाही करणार असं नका म्हणू. मी लढा चालू ठेवणार. जोपर्यंत.